आपण नेहमीच कबूतर, चिमण्या आणि कावळे पाहिले असतील, पण तुम्हाला माहिती आहे का, या जगात असे पक्षी आहेत ज्यांचे रंग, पंख आणि रूप इतके विलक्षण आहेत की त्यांच्याकडे पाहून डोळे दिपून जातात. चला तर मग, आजच्या या प्रवासात आपण शोधूया निसर्गाची ही अद्भुत कलाकृती, जगातील काही सर्वात सुंदर आणि अनोखे पक्षी.
नंबर दहा, किलबिल Toucan. किलबिल Toucan हा मध्य अमेरिकेतील घनदाट जंगलांमध्ये आढळणारा पक्षी आहे. तो प्रामुख्याने मेक्सिको, ग्वाटेमाला, हॉन्डुरास, कोस्टारिका आणि पनामा या देशांमध्ये सापडतो. याला झाडांच्या उंच फांद्यांवर राहायला आवडते, कारण हे पक्षी जमिनीवर फारसे जात नाहीत. किलबिल Toucan दिसायला प्रचंड आकर्षक आहे. याची चोच म्हणजे जणू निसर्गाने रंगांची उधळण केली आहे. हिरवा, पिवळा, केशरी, तांबडा आणि निळसर रंग एकाच चोचेत पाहायला मिळतात. ही चोच सुमारे सात ते आठ इंच लांब असते आणि ती त्याच्या संपूर्ण शरीराच्या एक तृतीयांश एवढी मोठी असते. पण विशेष म्हणजे ही चोच दिसायला जरी मोठी आणि जड वाटत असली तरी ती प्रचंड हलकी असते. ती केराटिन नावाच्या पदार्थाने बनलेली असते, जे आपल्या नखांसारखे असते. Toucan हा सामाजिक पक्षी आहे. ते गटांमध्ये राहतात. अनेकदा सहा ते बारा पक्ष्यांचा कळप एकत्र असतो. हे पक्षी एकमेकांशी सतत संवाद साधतात. क्रोक क्रोक, ग्रक ग्रक असे आवाज काढतात. ते त्यांच्या मोठ्या चोचीने खेळतात, उड्या मारतात आणि एकमेकांशी प्रेमळ पद्धतीने चोच भिडवतात. किलबिल Toucan मुख्यतः फळं खातो. त्याला अवोकाडो, फिकस आणि इतर अनेक प्रकारची जंगलातील फळं आवडतात. कधीकधी तो कीटक, छोटे सरडे, पक्ष्यांची अंडी किंवा पिल्लं सुद्धा खातो. त्याच्या चोचीचा उपयोग तो उंच झाडांवरून फळं तोडण्यासाठी करतो आणि खाली न झुकता आरामात खातो. Toucan झाडांमधील झाडपोळ्यांमध्ये घरटे करतो, विशेषतः लाकडात तयार झालेल्या पोकळीत. एकावेळी मादी दोन ते चार अंडी घालते. आई आणि बाबा दोघंही अंड्यांची आणि पिल्लांची काळजी घेतात. पिल्लं सुरुवातीला चोच नसलेली आणि अंध असतात, पण हळूहळू त्यांची रंगीबेरंगी चोच तयार होते. टुकनची चोच दिसायला रंगीबेरंगी असली तरी ती थर्मोरेग्युलेटर म्हणजे तापमान नियंत्रक म्हणून सुद्धा वापरली जाते. याच्या डोक्याचा आकार छोटा असूनही मेंदू विकसित असतो, त्यामुळे तो बुद्धिमान आणि वेगाने शिकणारा पक्षी आहे. Toucan झोपताना स्वतःची चोच पाठीमागे वाकवतो आणि शेपूट डोक्याजवळ ठेवतो, जणू एक बॉलसारखा दिसतो. Toucan नुसता सुंदरच नाही, तर तो जंगलासाठी खूप महत्त्वाचा पक्षी आहे. फळं खाल्ल्यावर तो बियाणं इतरत्र पसरवतो, ज्यामुळे नवीन झाडं उगम पावतात. म्हणजेच तो जंगलाच्या पुनर्निर्मितीत हातभार लावतो. आजच्या काळातही किलबिल टुकनचे जीवन काहीसे धोक्यात आहे. जंगलतोड, शिकारी आणि वातावरण बदल यामुळे त्यांची संख्या कमी होत चालली आहे. तरीसुद्धा आययुसीएनच्या यादीत त्याला सध्या लीस्ट कन्सर्न श्रेणीत ठेवण्यात आले आहे. पण त्याचे जंगलच जर नष्ट झाले तर त्याचे भविष्य अंधारात जाईल. नंबर नऊ, super bird of paradise. Super bird of paradise हा पापुआ न्यूगिनी या देशाच्या घनदाट आणि दमट जंगलांमध्ये आढळतो. या जंगलांचं जैवविविधतेमुळे जगभरात नाव आहे आणि हे पक्षी तिथल्या झाडांमधल्या उंच फांद्यांवर आपलं निवासस्थान बनवतात. हा पक्षी दिसायला लहान, फक्त पंचवीस सेंटीमीटर लांब असतो, पण त्याच्या अंगावरचे रंग, पिसं आणि हालचाली म्हणजे चमत्कारच वाटतो. नर पक्षाच्या शरीरावर एक चमचमीत काळा रंग असतो, जो प्रकाशात निळसर आणि निळा भासतो. त्याच्या छातीवर एक चकाकणारी निळसर हिरवी चकतीसारखी ओळ आणि डोक्यापासून खांद्यावर आलेली फडफडणारी निळसर पट्टी त्याला अजून खास बनवते. सुपर बर्ड ऑफ पॅराडाईज सर्वात जास्त प्रसिद्ध आहे त्याच्या नराने केलेल्या आकर्षक प्रणय नृत्यासाठी. प्रजनन काळात नर पक्षी एका फांदीवर जागा साफ करतो आणि तिथे तो तयार होतो मादी पक्षाला आकर्षित करण्यासाठी. तो आपली छाती फुगवतो, फडफडणारी निळी पट्टी फुलवतो आणि संपूर्ण शरीर यू आकारात वाकवत नाचायला लागतो. हा नृत्याचा परफॉर्मन्स म्हणजे एक थेट मोहित करणारा तमाशा असतो. जर मादीला नृत्य आवडलं तरच ती जवळ येते, अन्यथा ती पुढच्या नर्तकाकडे निघून जाते. ह्या पक्षाचे पिसं काळं असूनही ती प्रकाश शोषून घेणारी असतात, ज्यामुळे त्याचा रंग अगदी खवखवीत आणि गडद दिसतो. ही रचना विज्ञानात सुपर ब्लॅक फेदर्स म्हणून ओळखली जाते, जी प्रकाशाच्या नव्वद पॉईंट पंच्याण्णव टक्के किरणांना शोषून घेते. त्यामुळे त्याचं निळसर व हिरवं पिसांचं झगमगणं जास्त उठून दिसतं. सुपर बर्ड ऑफ पॅराडाईज हा बर्ड ऑफ पॅराडाईज कुटुंबातील एक सदस्य आहे आणि त्याचे वैज्ञानिक नाव आहे लोफोरिना सुपरबा. शतकानुशतके याचा अभ्यास होत आला आहे, पण याच्या नृत्याचे अनेक भाग अलीकडच्या कॅमेरामुळे अधिक स्पष्टपणे समोर आले आहेत. सध्या हा पक्षी लीस्ट कन्सर्न म्हणजे फारसा धोक्यात नसलेला मानला जातो, पण तरीही जंगलतोड, वातावरण बदल आणि वाईल्डलाईफ ट्रेड यामुळे याच्या पर्यावरणावर धोका आहे. नंबर आठ, इन्का टर्न. तुम्ही कधी असा पक्षी पाहिला आहे का ज्याच्या चेहऱ्यावर पांढऱ्या मिशा असतात? हो, मिशा, एकदम फिल्मी स्टाईल. हा पक्षी दिसतो जितका वेगळा तितकाच तो वागण्यातही खास आहे. इन्का टर्न हा मुख्यत्वे दक्षिण अमेरिकेच्या पश्चिम किनाऱ्यावर, विशेषतः पेरू आणि चिलीच्या समुद्र किनाऱ्यावर आढळतो. तो पॅसिफिक महासागराच्या थंड प्रवाहाजवळ राहतो आणि खडकाळ बेटांवर वसतो. इन्का टर्नचा शरीररंग गडद राखाडी, चोच व पाय उज्ज्वल लाल आणि त्याचं सगळ्यात खास वैशिष्ट्य म्हणजे त्याच्या डोळ्यांजवळून वळणदार पांढऱ्या मिशा. या मिशा फक्त आकर्षकच नाहीत, तर त्या आरोग्य आणि आकर्षणाचे लक्षण मानल्या जातात. हा पक्षी अंदाजे चाळीस सेंटीमीटर लांब असतो. पंखांची लांबी जवळपास ऐंशी ते नव्वद सेंटीमीटर आणि त्याचे उड्डाण प्रचंड वेगवान आणि अचूक असते. इन्का टर्न हा समुद्रातले छोटे मासे आणि क्रिल्स खाणारा पक्षी आहे. तो पाण्यावरून झेप घेत मासे पकडतो. त्याचे शिकार करण्याचे कौशल्य हे एखाद्या सैनिकी ड्रोनसारखे अचूक आहे. हे पक्षी खडकांतील कपारीत किंवा बेटांवरील भेगांमध्ये घरटी करतात. मादी एकावेळी एक किंवा दोन अंडी देते. नर आणि मादी दोघंही अंड्यांची आणि पिल्लांची काळजी घेतात. इन्का टर्नच्या मिशा फक्त देखाव्यासाठी नाहीत, त्या नराचा आरोग्यदर्शक संकेत असतात. जितक्या चमकदार मिशा तितका अधिक आरोग्यवान व मादीसाठी आकर्षक. हा पक्षी शेकड्यांच्या झुंडीमध्ये राहतो आणि त्यांचं कॉलनी लाईफ अतिशय सामाजिक असतं. तो इतर टर्न जातींपेक्षा स्वतःच्या वेगळ्या आवाजामुळेही ओळखला जातो. एक प्रकारच्या नाकातून निघणारा एक्राक्वियू असा आवाज. इन्का टर्न सध्या लीस्ट कन्सर्न या I U C N श्रेणीत आहे, म्हणजे तो अजून मोठ्या धोक्यात नाही. पण समुद्रातील प्रदूषण, प्लास्टिक, अतिमासेमारी यामुळे याच्या अन्नसाखळीवर परिणाम होतो. इन्का टर्न समुद्रातील अन्नसाखळीतील एक महत्त्वाचा घटक आहे. त्याच्या अस्तित्वामुळे समुद्रातलं जैवसंतुलन राखलं जातं. नंबर सात, किंग बर्ड ऑफ पॅराडाईज. एक लहानसा पक्षी, पण जणू निसर्गाने स्वतःच्या रंगपेटीतून खास तयार केलेला किंग बर्ड ऑफ पॅराडाईज म्हणजेच निसर्गाचा रंगीबेरंगी राजा. किंग बर्ड ऑफ पॅराडाईज हा पक्षी प्रामुख्याने पापुआ न्यू गिनी आणि आसपासच्या इंद्रधनुष्य पर्वतरांगांमध्ये आढळतो. हा पक्षी घनदाट, दमट आणि हिरव्यागार जंगलांमध्ये राहतो. हा पक्षी जरी फक्त सोळा सेंटीमीटर लांब असला तरी त्याचं सौंदर्य अप्रतिम आहे. त्याच्या अंगावर तपकिरी लालसर रंग असतो, छातीवर चमकणारी हिरवीशार पट्टी आणि सगळ्यात खास म्हणजे शेपटीतून झेपावणार या निळसर हिरव्या दोऱ्यासारख्या पिसांच्या गुंतागुंतीच्या वळ्या. तो जेव्हा परफॉर्म करतो तेव्हा वाटतं जणू मोत्याची माळ लाटांप्रमाणे डोलते. किंग बर्ड ऑफ पॅराडाईज सर्वात जास्त प्रसिद्ध आहे त्याच्या प्रणय नृत्यासाठी. नरपक्षी झाडाच्या फांदीवर मादीसाठी खास ठिकाण तयार करतो. मग तो फडफडत्या पिसांसह उडी मारतो, शेपटी गोल फिरवतो आणि झपाट्याने डोके हलवत विविध हालचाली करतो. हे सगळं फक्त मादीचं लक्ष वेधण्यासाठी. जर मादीला त्याचा नृत्य परफॉर्मन्स आवडला तर ती त्याच्यासोबत प्रजनन करते, नाहीतर ती पुढच्या कलाकाराच्या शोधात निघते. प्रजननानंतर मादी एकटीच घरटं तयार करते आणि अंडी उबवते. ती नरापासून दूर राहते. नर फक्त आपल्या रंगरूपाने आणि नृत्याने लक्ष वेधतो, पण पालनपोषणात भाग घेत नाही. या पक्ष्याचं वैज्ञानिक नाव आहे सिसिनुरस रिजियस. तो बर्ड ऑफ पॅराडाईज कुटुंबात मोडतो. हा पक्षी सध्या लीस्ट कन्सर्न श्रेणीत आहे, म्हणजे अजून धोक्याच्या स्थितीत नाही, पण जंगलतोड आणि हवामान बदल यामुळे भविष्यात धोका होऊ शकतो. हा पक्षी केवळ सौंदर्याचं प्रतीक नाही, तर तो नैसर्गिक निवड या प्रक्रियेचं उत्तम उदाहरण आहे. जितकं रंगीत आणि आकर्षक प्रदर्शन, तितका जास्त संधी मिळते पुढची पिढी निर्माण करण्याची. यातून कळतं की निसर्गात देखील सौंदर्य आणि कौशल्य यांचीच निवड होते. नर पक्ष्याच्या शेपटीतल्या दोऱ्यांसारख्या पिसांना इंग्रजीत वायर लाईक टेल फेदर्स असं म्हणत. आत हे पिसं हलताना प्रकाश झपाट्याने परावर्तित करतात, त्यामुळे मादीला तो झगमगतो. नंबर सहा, गोल्डक्रेस्ट, सोन्याच्या मुकुटाचा छोटा पक्षी. आता आपण बोलणार आहोत एका छोट्याशा पण अत्यंत खास पक्षाबद्दल, गोल्डक्रेस्ट. हा पक्षी युरोपात बर्ड रॉयल्टी म्हणजेच पक्षी जगतातील राजपुत्र म्हणून ओळखला जातो आणि ते याच्या डोक्यावरच्या सोनेरी मुकुटामुळे त्याला हे नाव मिळालंय. हा पक्षी पाहिल्यावर लक्षात येतं की निसर्ग फक्त मोठेपणात नव्हे, तर लहानशा जीवांमध्येही अफाट सौंदर्य निर्माण करतो. गोल्डक्रेस्ट पक्षी प्रामुख्याने युरोप, आशिया आणि उत्तर आफ्रिका या भागांमध्ये आढळतो. तो विशेषतः झाडांमध्ये, विशेषतः देवदार, फिन्स किंवा इतर सदाहरित झाडांमध्ये राहतो. हा पक्षी युरोपमधील सर्वात लहान पक्ष्यांपैकी एक आहे, फक्त आठ पॉईंट पाच सेंटीमीटर लांब. त्याच्या अंगावर हिरवट तपकिरी रंग, पोटाखाली फिकट रंग आणि सगळ्यात उठून दिसणारी गोष्ट म्हणजे त्याच्या डोक्यावरचं सोन्याच्या रेषेसारखं टोपीसारखं पिसं. नर पक्षाच्या डोक्यावर सोनसळी नारिंगी रेखा, तर मादीकडे ती फक्त पिवळीसर असते. गोल्डक्रेस्ट वजनाने फक्त पाच ते सहा ग्रॅम असतो, पण त्याचं उड्डाण झपाट्याचं आणि लवचिक असतं. त्याचा थरथरणारा आवाज आणि वेगवान हालचाली लक्षवेधी असतात. गोल्डक्रेस्ट मुख्यतः कीटक आणि अळ्या खातो. तो झाडांच्या छोट्या फांद्या, पानांखाली लपलेले कीटक शोधतो आणि हलक्या उडीत ते पकडतो. हिवाळ्यात अन्नाची टंचाई असताना तो बीज व लहान फळं सुद्धा खातो. गोल्डक्रेस्ट झाडाच्या उंच फांदीवर गवत, कोळ्याचे जाळे आणि शेणाने तयार केलेले गोलसर घरटं बनवतो. मादी एका वेळेस नऊ ते बारा अंडी देते आणि त्या आकाराच्या मानाने हे अंडी खूप मोठी असतात. मादी आणि नर दोघंही पिल्लांची काळजी घेतात. वैज्ञानिक नाव रेग्युलुस रेग्युलुस. इंग्रजीत किंग ऑफ the birds असंही याला म्हटलं जातं. रेग्युलुस म्हणजेच लहान राजा. त्याच्या डोक्यावरील मुकुटामुळे हे नाव पडलं. युरोपात हा सर्वात लहान पक्षी आहे. वजनाच्या मानाने हा पक्षी मॅच स्टिक इतकाही हलका असतो. त्याचा आवाज खूपच उच्च आणि बारीक असतो, जे मोठ्यांपेक्षा लहान मुलांना सहज ऐकू येतो. गोल्डक्रेस्ट अजून तरी धोक्याच्या स्थितीत नाही. तो आययुसीएन यादीत लीस्ट कन्सर्नमध्ये आहे, पण हवामान बदल, झाडांची तोड आणि प्रदूषण यामुळे त्याचे अधिवास कमी होतात. हा पक्षी कीटक खाऊन कीटक नियंत्रणामध्ये मदत करतो आणि त्यामुळे तो जैवसाखळीत एक महत्त्वाचा घटक आहे. नंबर पाच, अटलांटिक पफिन. समुद्राच्या रंगीबेरंगी मासेमार. एक असा पक्षी जो पेंग्विनसारखा चालतो, पोपटासारखी रंगीत चोच बाळगतो, समुद्रात मासे पकडण्यात माहीर आहे. असाच एक सुंदर, गोंडस आणि गूढ पक्षी म्हणजे अटलांटिक पफिन. अटलांटिक पफिन हे पक्षी उत्तर अटलांटिक महासागराच्या थंड किनाऱ्यांवर आढळतात. हे प्रामुख्याने Iceland, Norway, United Kingdom, Canada आणि ग्रीनलँड या भागांमध्ये आढळतात. आइसलँडमध्येच जगातील अर्ध्याहून अधिक अटलांटिक पफिन आढळतात. अटलांटिक पफिन आकाराने मध्यम, सुमारे तीस सेंटीमीटर लांब असतो. अंगावर काळसर पांढरा रंग आणि सगळ्यात उठून दिसणारी गोष्ट म्हणजे त्याची मोठी, त्रिकोणी आणि रंगीबेरंगी चोच. प्रजनन काळात त्याची चोच अधिक तपकिरी नारंगी आणि निळसर छटांनी झगमगणारी दिसते. अगदी एखाद्या चित्रकाराने रंगवलेली वाटावी. हा पक्षी जमिनीवर थोडासा पेंग्विनसारखा डौलात चालतो, पण त्याचं खरे कौशल्य दिसतं तेव्हा जेव्हा तो समुद्रात मासेमारी करतो. त्याचे पंख जलतरणासाठी फ्लिपरप्रमाणे वापरले जातात. तो पाण्याखाली साठ मीटरपर्यंत खोल जाऊ शकतो आणि अत्यंत अचूकपणे मासे पकडतो. अटलांटिक पॉफिनचे मुख्य अन्न म्हणजे छोटे मासे, विशेषतः सँड इल्स, हेरिंग आणि केपलिन. विशेष म्हणजे तो एकावेळी दहा ते पंधरा मासे आपल्या चोचीत धरून पिल्लांसाठी घेऊन येतो. चोचेतल्या काट्यांमुळे मासे पडत नाहीत आणि तो आणखी मासे पकडू शकतो. हे पक्षी दरवर्षी एकच अंड घालतात आणि नर व मादी दोघं मिळून पिल्लाची निगा राखतात. ते आपली घरटी खडकाळ बेटांवर किंवा जमिनीतल्या बिळात करतात. अटलांटिक पॅफिनला इंग्रजीत अनेक प्रेमळ टोपणनावं आहेत, जसं की sea parrot, clown of the ocean आणि पेंग्विन ऑफ the north. त्याच्या चोचीचा रंग फक्त प्रजनन काळातच चमकतो, नंतर तो फिका होतो. त्याच्या उड्डाणाचा वेग प्रति तास ऐंशी किलोमीटरपर्यंत असतो आणि त्याला उडण्यासाठी दर सेकंदाला चाळीस वेळा पंख हलवावे लागतात. वैज्ञानिक नाव फ्रॅटरक्युला आर्क्टिका. तो अल्साइडे कुटुंबातील सदस्य आहे. पफिन सध्या आययुसीएन यादीत वल्नरेबल म्हणजे धोक्याच्या टप्प्यावर आहे. मुख्य कारणं: हवामान बदलामुळे मासे कमी होणे, समुद्र प्रदूषण, प्लास्टिक आणि तेलगळती. पॅफिन हा एक समुद्रातील अन्न साखळीतील महत्त्वाचा घटक आहे. त्याच्या अस्तित्वामुळे जैवसंतुलन राखले जाते. नंबर चार, Flamingo. गुलाबी सौंदर्याचा पाण्यातला राजा. तुम्ही कधी असे गुलाबी रंगाचे पक्षी पाहिले आहेत का, जे पाण्यात उभे राहून लांब मान वाकून मासे आणि चिखलातून अन्न खातात? हो, तोच Flamingo. आज आपण पाहणार आहोत या सौंदर्य आणि शिस्तीचं प्रतीक असलेल्या पक्षाबद्दल, जो दिसायला जितका सुंदर आहे तितकाच रोचकही. Flamingo जगभरात अनेक ठिकाणी आढळतात. आफ्रिका, दक्षिण अमेरिका, मध्य आशिया आणि भारतासारख्या देशांमध्येही. भारतामध्ये तुम्हाला Flamingo गुजरातच्या कच्च्या रणात, मुंबईत नेरूळ व बी एन एच एस भागात आणि देशातील विविध पाणथळ भागांमध्ये दिसू शकतो. लांबट शरीर, पाय अतिशय लांब आणि सरळ, मान सर्पासारखी लवचिक आणि सर्वात खास म्हणजे त्याचा गुलाबी रंग. तो गुलाबी का असतो? याचं उत्तर आहे, तो जे खातो त्यामुळं. Flamingo अळ्या, शैवाळ, लहान प्राणी आणि झूप्लँक्टन खातो, ज्यामध्ये करोटिनॉइड्स नावाचं रंगद्रव्य असतं, जे शरीरात साठून त्याला गुलाबी रंग देतं. Flamingo त्याच्या उलट्या वाकलेल्या चोचीचा वापर करून चिखलातून अन्न गाळतो. तो पाण्यात डोकं खाली घालून लहान सूक्ष्मजीव वेगळे करतो. त्याची चोच विशेषतः फिल्टरप्रमाणे काम करते, चिखल बाहेर, अन्न आत. Flamingo सामूहिक पक्षी आहे. ते हजारोंच्या झुंडीत राहतात आणि एकत्र प्रजनन करतात. त्यांच्या नृत्यसारख्या चालण्याने, सामूहिक हालचालींनी, रंगीबेरंगी सौंदर्याने हा पक्षी अनेक छायाचित्रकारांचा आवडता विषय ठरतो. Flamingo दरवर्षी चिखलाचं छोटं उंचसर घरटं तयार करतो. मादी फक्त एक अंड देते. पिल्लं जन्माला आल्यानंतर काही दिवसांमध्येच चालायला शिकतात. आधी ते राखाडी रंगाचे असतात आणि काही महिन्यांनंतर हळूहळू गुलाबी होतात. फ्लेमिंगोचे वैज्ञानिक नाव आहे फेनिकॉप्टरस रोजियस. तो फेनिकॉप्टरे कुटुंबात मोडतो. फ्लेमिंगोचे सोळा प्रकार जगात आढळतात. त्यातील ग्रेटर Flamingo भारतात दिसतो. Flamingo अजून लीस्ट कन्सर्न म्हणजे धोक्याच्या बाहेर आहे, पण पाणथळ जागांचे नाश, प्रदूषण, मानवी हस्तक्षेप यामुळे त्याच्या संख्येत घट होऊ शकते. Flamingo एकाच पायावर उभा राहतो. यामुळे तो शरीरातील उष्णता कमी खर्च करतो. त्याचा आवाज बगड्यांसारखा गोंगाट करणारा असतो. प्रजनन काळात त्याच्या गुलाबी रंगाची तीव्रता वाढते, जे आरोग्य व जोडीदारासाठी आकर्षण दर्शवते. Flamingo पाणथळ परिसंस्थेतील स्वच्छता राखणारा पक्षी आहे. तो चिखलातील सूक्ष्मजीव खातो आणि त्यामुळे पाणथळ भागातील जैवसंतुलन राखतो. नंबर तीन, शुबिल. मासे खाणारा शांत राक्षस. शुबिल पक्षी प्रामुख्याने मध्य आफ्रिकेच्या दलदलीत, विशेषतः सुडान, युगांडा, झांबिया आणि कांगो या भागांमध्ये आढळतो. तो दलदलीच्या शांत भागात एकाकी राहतो आणि सतत पाण्यात नजर रोखून बसतो. लांबी सुमारे एक पॉईंट दोन मीटर, उंची पाच फुटांपर्यंत, पंखांची लांबी दोन पॉईंट पाच मीटरपर्यंत. त्याची सर्वात खास ओळख म्हणजे त्याची मोठी, रुंद, जाड व बुटाच्या आकारासारखी चोच, जिच्यामुळे त्याला शूबिल असं नाव मिळालं. तो निळसर राखाडी रंगाचा, टोकदार नजरेचा आणि पूर्णपणे शांत व स्तब्ध राहणारा पक्षी आहे. शूबिल हा एक मासेमारी करणारा शिकारी पक्षी आहे.
तो मुख्यतः लंग्स असलेले मासे, पिठळ आणि छोट्या मगरी, बेडूक, साप देखील खातो. शुबिल एक जागा निवडून तिथे अगदी स्टॅच्यूसारखा शांत बसतो आणि योग्य क्षण साधून विजेसारखी चोच टाकतो. त्याच्या चोचीचा जोर इतका जबरदस्त असतो की तो एका झटक्यात मासा किंवा बेडूक उचलून फोडतो. शुबिल हा एकाकी राहणारा पक्षी आहे. तो सहसा कुठल्याही झुंडीत राहत नाही. त्याला स्वतःचं क्षेत्र ठरवलेलं असतं आणि इतर पक्ष्यांना तिथे शिरकाव करायची परवानगी नसते. तो फारसा आवाज करत नाही, पण कधीकधी चोच टकटक करून ध्वनी निर्माण करतो, जो मशीन गन आवाजासारखा वाटतो. मादी दोन अंडी घालते, पण बहुतेक वेळा फक्त एकच पिल्लू जगतं. नर आणि मादी दोघंही घरटं आणि पिल्लाची देखभाल करतात. हे पिल्लं अगदी लवकर शिकतात. शांत बसणं, योग्य क्षणाची वाट बघणं आणि नंतर अचूक झेप घेणं. वैज्ञानिक नाव बलायनिसेप्स रेक्स. अर्थ वेळ माशासारख्या चोचीचा राजा. तो शुबिल स्टॉर्क नावाने ही ओळखला जातो, पण प्रत्यक्षात तो स्टॉर्कपेक्षा वेगळ्या पक्षीकुळात मोडतो. शुबिल सध्या I U C N नुसार व्हल्नरेबल म्हणजेच संभाव्य धोका असलेल्या प्रजातींमध्ये आहे. त्याचं मुख्य संकट दलदलांचं नष्ट होणं, मानवी हस्तक्षेप, अंडी व पिल्लांची तस्करी. जगात फक्त तीन हजार ते पाच हजार शुबिल पक्षी उरले आहेत. शुबिल दलदलीतील अन्नसाखळीतील एक वरच्या पातळीचा शिकारी पक्षी आहे. तो लहान मगरीसुद्धा खाऊ शकतो. त्यामुळे त्याचा निसर्गात संयम आणि नियंत्रण ठेवणारा शिकारपटू म्हणून मोठा वाटा आहे. नंबर दोन, Mandarin Duck. निसर्गाच्या रंगपेटीतून उतरलेलं बदक. Mandarin Duck मुख्यतः चीन, जपान, कोरिया आणि रशियाच्या काही भागांमध्ये आढळतो. प्रवासी काळात काही वेळा युरोप आणि इंग्लंडमध्ये सुद्धा पाहायला मिळतो. त्याला वनातल्या तलावांमध्ये शांत पाण्याच्या काठावर राहायला आवडतं. नर मंडारिन बदक म्हणजे निसर्गातलं रंगांचं अचूक मिश्रण. त्याच्या अंगावर केशरी, पिवळा, निळा, जांभळा, पांढरा आणि तपकिरी रंग असतो. त्याची चोच लालसर, डोळ्याभोवती पांढरी रेषा आणि बाजूला उठून दिसणारी सेलफिनसारखी कमान. मादी मंडारिन मात्र जास्त साधी असते. करडसर राखाडी रंग, डोळ्याभोवती पांढरी कडी. नर फक्त प्रजनन काळात रंगीबेरंगी असतो. उर्वरित वर्षभरात तोही साधा दिसतो. मंडारिन बदक मुख्यतः सामूहिक आणि शांत स्वभावाचा असतो. हे बदकं झाडाच्या फांद्यांवर सुद्धा बसू शकतात, जे बहुतांश बदकांमध्ये दुर्मिळ असतं. ते पाण्यात मस्त तरंगत राहतात, अन्न शोधतात आणि प्रजनन काळात आपापली मादी निवडतात. मंडारिन बदक वनस्पती, फळं, कीटक, लहान मासे आणि अळ्या खातं. ते पाण्याच्या पृष्ठभागावर किंवा थोडं पाण्यात शिरून अन्न शोधतात. हे बदकं झाडाच्या फांद्यांवर किंवा झाडांच्या ढोलीत घरटं करतात. मादी सात ते बारा अंडी देते आणि त्यावर एकटीच बसते. सगळ्यात अद्भुत गोष्ट, पिल्लं जन्मल्यानंतर काही तासातच घरट्यातून थेट झेप मारून खाली पडतात. पण चांगली गोष्ट म्हणजे ती फारशी जखमी होत नाहीत आणि लगेच आईबाबांबरोबर पोहायला लागतात. वैज्ञानिक नाव एआयक्स गॅलरिक्युलाता. तो अनातिडे कुटुंबातील सदस्य आहे.
मँडरिन हे नाव चिनी साम्राज्याच्या राजवेशभूषेवरून घेतलं गेलं आहे. जसं त्या राजांची पोशाख भव्य रंगीबेरंगी असायची, तशीच याची देखील रंगसंगती. Mandarin Duck सध्या लीस्ट कन्सर्न प्रकारात मोडतो, म्हणजे तो धोक्यात नाही. पण नैसर्गिक अधिवासाचा नाश, वनतोड आणि पाणथळ भागातील प्रदूषण यामुळे त्याच्या संख्येत घट होण्याची शक्यता आहे. Mandarin Duck म्हणजे निसर्गाने रंग, रचना आणि शांततेचं एक सुंदर उदाहरण तयार केलं आहे. तो केवळ बदक नाही, तर एक सांस्कृतिक आणि सौंदर्यात्मक प्रतीक आहे, विशेषतः चीनमध्ये, जिथे तो प्रेम आणि निष्ठेचं चिन्ह मानला जातो. नंबर एक, मॅग्निफिसेंट फ्रिगेट बर्ड. आकाशातील लाल फुगा आणि समुद्राचा चोर पक्षी. हा पक्षी त्याच्या मोठ्या पंखफळ्या, हवेत लांब वेळ टिकून राहण्याच्या क्षमतेसाठी आणि नराच्या गळ्यातील लाल फुगणाऱ्या पिशवीसाठी प्रसिद्ध आहे. दिसायला एकदम अनोखा आहे. मोठ्या आकाशात शांतपणे घिरट्या घालतो. त्याची लाल फुगवलेली गळ्याजवळची पिशवी उठून दिसते आणि तो इतका हलका आहे की हवेत तासन तास न थांबता उडू शकतो. हा पक्षी उष्णकटिबंधीय समुद्र किनाऱ्यांवर आणि बेटांवर, विशेषतः कॅरिबियन समुद्र, दक्षिण अमेरिका, गलापगोस बेट, फ्लोरिडा आणि पॅसिफिक महासागरातील अनेक लहान बेटांवर आढळतो. तो जमिनीवर फारसा वेळ घालवत नाही, बहुतेक आयुष्य हवेतच घालवतो. पूर्ण काळसर शरीर, पंखांची लांबी सुमारे दोन पॉईंट चार मीटर लांब आणि टोकदार शेपूट. नर पक्षाच्या गळ्याजवळ लाल फुगवलेली पिशवी, जी तो मादीला आकर्षित करण्यासाठी फुगवतो. मादीकडे लाल पिशवी नसते, पण गर्द काळं शरीर आणि पांढऱ्या छातीचा पट्टा असतो. मॅग्निफिसेंट फ्रिगेट बर्ड हे पक्षी उड्डाणात अफाट प्रावीण्य मिळवलेले आहेत. ते तासनतास हवेत राहू शकतात. अगदी झोपेसाठीही ते कधीकधी उडत्या स्थितीतच डोळा लागतात. त्यांचं शरीर अत्यंत हलकं आणि पंख खूप मोठे, त्यामुळे त्यांना कमी ऊर्जा खर्च करून उडता येतं. हा पक्षी मुख्यतः मासे, अळी आणि समुद्री प्राणी खातो. पण सर्वात मजेशीर गोष्ट म्हणजे हा पक्षी इतर पक्ष्यांकडून मासे चोरतो. हो, तुम्ही बरोबर ऐकलत. हा इतर समुद्री पक्ष्यांना पकडलेला मासा उगाळायला लावतो आणि ते मासे हवेत पकडतो. म्हणून याला एरियल पायरेट म्हणजेच हवेतला चोर असंही म्हणतात. प्रजनन काळात नर आपल्या गळ्याजवळील लाल पिशवी फुगवतो आणि मोठ्याने टकटक आवाज करतो, पंख फडफडवतो मादीला आकर्षित करण्यासाठी. मादी एक अंड घालते आणि पिल्लाचं संगोपन सहा महिन्यांहून जास्त काळ केला जातो. फ्रिगेट पक्षी लहान वयातच उडायला शिकतो, पण पूर्ण वाढीसाठी अनेक वर्ष लागतात. वैज्ञानिक नाव फ्रेगाता मॅग्निफिसन्स. तो फ्रेगाटिडॅ कुटुंबात मोडतो. फ्रिगेट हा शब्द लढाऊ नौकांवरून घेतला आहे, कारण हा पक्षीही एक गतिशील, चपळ आणि आक्रमक शिकारी आहे. मॅग्निफिसेंट फ्रिगेट बर्ड सध्या लीस्ट कन्सर्नमध्ये आहे, पण समुद्रातील प्लास्टिक, क्लायमेट चेंज आणि प्रजनन स्थळांवरील मानवी अतिक्रमण यामुळे काही भागांत धोका निर्माण होतो. हा पक्षी समुद्रातील अन्नसाखळीचं एक महत्त्वाचं दुवा आहे. तो मासेमारी करूनही आणि चोरी करूनही स्वतःचा तग धरणं व शिकारीचे तंत्र अवगत करतो.
हे अनोखे पक्षी आपल्याला एक गोष्ट शिकवून जातात, निसर्गाच्या रंगपेटीत अजून कितीतरी चमत्कार दडलेले आहेत. तुम्हाला या सुंदर प्रवासातली सफर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि आणखी अशाच निसर्गरम्य गोष्टींसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुढच्या भागात भेटूया आणखी एका अद्भुत जीवाशी.